Welcome guys, आज आपण पुदिन्याला मारणार आहे पावडरीचा एक हात. आता खाण्याचा हात झालेला आहे दुसऱ्याला. 19 19 दाणेदार टाकलेले आहे, बघू शकता कसं माल झालेला आहे, हे बघू शकता. आता हे खाली पानं पिवळे पडतात ना, त्याच्यामुळं आपण त्याला ताकदचा हात मारणार आहे. ताकद देऊ, काही आळीसाठी देऊ. बघू शकता कसं झालं आहे. सध्या ही पावडर झाल्यानंतर 4-5 दिवसातच कापायला माल येईल. त्याच्यामुळं आपण आता हा पावडरीचा स्प्रे, त्याच्यात पोषकचा पण काहीतरी घटक टाकू. हे 1 एकरचं शेत आहे आणि खाली 1 एकरचं आहे. त्याच्यात गवत बघू शकता किती झाले. त्याला 10-26-26 टाकलेलं होतं. हे ऊसाचे वावर असल्या कारणाने त्याच्यात गवत जास्त लवकर तयार होतं. बघू शकता पोळी कशा पॅक झाल्या गवतानी. पुदिना का गवत एक काहीच कळत नाही त्याच्यात. बांधाला झाडे लावलेले आहे, चिकूचं आहे, सीताफळीचं आहे आणि त्या साईडला फणसाचं आहे. बघू शकता मस्त झाडे झाली. रात्री याला पाणी लावलेलं होतं. दुसऱ्या शेताला स्प्रिंकलर देत चालू आहे, त्याच्यामुळं ओव्हरफ्लोचं पाणी थोडंसं येतं वरती. ड्रम भरलेला आहे. आता हे बघा, एवढ्या शेताला आपल्याला पावडरीचा स्प्रे द्यायचा आहे. आपलं मशीन बघू शकता तुम्ही, झाकून ठेवलेलं होतं. हे मशीन मी दिंडोरीतून 6,500ला घेतलं आहे. सुनंदा मशिनरी असं त्या दुकानाचं नाव आहे. पेट्रोलवर चालतं. अजून त्याला 200-400 लिटर स्प्रे दिल्यानंतर त्याचं ऑइल चेंज करावं लागतं. पेट्रोल आणलेलं आहे. आपल्याला दुकानवाला म्हटलेला 600 लिटर स्प्रे होईल तेवढ्या याच्यामध्ये, 1 लिटरमध्ये. तसं काय होत नाही, अर्धा लिटरच लागतं एक स्प्रेला, म्हणजे 400 लिटरच स्प्रे होतं.
आता पुदिना बघू शकता, निंदून झालेला आहे, तरी गवत राहिलेलं आहे त्याच्यात. त्याला फक्त निंदणीला खर्च जास्त येतो, बाकी कशालाच येत नाही. आता एका एका एकरला निंदणीसाठी प्रत्येक टायमाला 6-6 हजार रुपये लागतात. असे दोन वेळेस निंदणी करावं लागते आपल्याला. आता ही दुसरी निंदणी झालेली आहे. आता याच्यामध्ये माल कटिंग होऊन जाईल. गवत जास्त होतं, त्या कारणाने आपल्याला बाहेरचे मजूर लावावं लागते आणि क्षेत्र जास्त पुदिन्याचं लागवड केल्यामुळे पण जास्त माणसं लागते. आता हे निंदायला सहा बायांना 4-5 दिवस गेलं, त्याच्यामुळं त्यांना आपण उक्तंच ठरवून दिलेलं राहतं. मग त्यांना ते काय 250 रुपये पडो, नाही तर 300 रुपये रोज पडो, आपण सरासरी 300 रुपये रोज पडेल अशा यानेच त्यांना निंदायला देत असतो. आता तुम्ही बघू शकता, ऊन चांगलं पडल्या कारणाने लवकर माल तयार होतात. उन्हामुळे लवकर तयार होतात. हे का, आता पण सध्या जोडी जोडी तयार होईल, हे बघू शकता. जोडीचा माल आत्ता पण तयार झालेला आहे, पण आपण हा स्प्रे दिल्यानंतर पूर्ण माल फायनल तयार होऊन जाईल. आता आपण ह्या पावडरींचा स्प्रे देणार आहोत. आळीसाठी आहे, कराटे आहे, अजून कॉम्बी आहे, मायक्रोन्यूटन येते आणि ताकद. ताकद फार महत्त्वाची आहे. आपल्या ताकदची फार गरज असते, त्याच्यामुळं त्याचा स्प्रे देतो आपण. तुम्हाला आता कटिंग चालू झाल्यानंतर दुसरा व्हिडिओ बघायला भेटेल या क्षेत्राचा. त्यावर तोपर्यंत लाईक करा, फॉलो करा आणि अजून माहिती घेण्यासाठी फॉलो करा.